परराज्यात बी फार्मसीला प्रवेश मिळवून देण्याच्या बहाण्याने सागर राजशेखर हिरेहब्बू यांची 1,80,000 रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. ही घटना ऑक्टोबर 2021 ते जून 2022 दरम्यान घडली आहे. या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात ठकसेन तुषार सिद्धराम हिप्परगे याच्याविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी, येथील उत्तर कसबा भागातील रहिवासी सागर राजशेखर हिरेहब्बू यांच्याकडून बी फार्मसी कॉलेज बीदर येथे ॲडमिशन मिळवून देण्याच्या बहाण्याने ऑक्टोबर 2021 ते जून 2022 दरम्यान वेळोवेळी SBI Balives शाखेच्या खाते क्रमांकावरून फोनपे, गुगल पेच्या माध्यमातून ऑनलाईन रक्कम पाठवली गेली. तसेच सागर हिरेहब्बू यांचे मित्र मल्लिकार्जुन येनपे आणि अप्पू नावडे या दोघांनी प्रत्येकी 60,000 रुपये तुषार सिद्धराम हिप्परगे याच्या खात्यामध्ये ऑनलाईन जमा केले. दरम्यान सागरचा मेहुणा संकेत बाहुळगावकर यास गॅप सर्टिफिकेट काढून सोलापूर विद्यापीठ येथे ॲडमिशन करून देतो म्हणून 10,000 रुपये ऑनलाईन घेतले. अशा प्रकारे 1,80,000 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी तुषार हिप्परगे याच्याविरुद्ध भारतीय दंडविधान 420 प्रमाणे फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास जेऊघाले हे करत आहेत.